नमस्कार मित्रांनो, मी तन्मय Datirr, तुमचे स्वागत आहे आपल्या Datirr Associate या यूट्यूब चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं ऑनलाईन 7/12 कसा डाउनलोड करायचा आणि तो सरकारी कामांसाठी चालेल की नाही. आता आपण त्या ऑनलाईन 7/12 डाउनलोड करण्यासाठी जे लॉग इन क्रिएट करतायत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 7/12 आपलं लॉग इन कसं तयार करायचं. तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोममध्ये इथे डिजिटल 7/12 असं टाईप करायचं आहे, डिजिटल 7/12. त्याच्यानंतर अशी एक वेबसाईट ओपन होईल इथे, digital712.mahabhumi.gov.in. मित्रांनो, ही मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल तुम्हाला. याच्यावरती क्लिक केल्यानंतर असं एक पेज ओपन होईल. याच्यामध्ये रेग्युलर लॉग इन आणि OTP base log in दिलेलं आहे. आता रेग्युलर लॉग इन आपण कसं क्रिएट करायचं ते बघणार आहोत. OTP बेसवरती लॉग इन क्रिएट करायची गरज नाही. मोबाईल नंबर टाकला, OTP टाकला की डायरेक्ट तुम्हाला बघता येतं. पण आपल्याला इथे लॉग इन कसं क्रिएट करायचं आणि त्याच्यामध्ये पेमेंट कसं टाकायचं आणि बाकीच्या गोष्टी कशा करायच्या ते मी आपण आता बघणार आहोत. तर आता इथे आपण न्यू युजर म्हणणार आहे. त्याच्यानंतर इथे मी नाव टाकायचं आहे, मी माझं नाव टाकले, मिडल नेम टाकायचं. त्याच्यानंतर खाली खाली इथे इंडियन आहेच आहे, तुमची नॅशनॅलिटी इंडियन आहे. मोबाईल नंबर इथे कंपल्शन आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी मोबाईल नंबर टाकलेला आहे इथे. ऑक्युपेशन तुम्ही सर्व्हिस, बिझनेस काही टाकू शकता, नाही तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे ऑदर पण टाकू शकता. त्याच्यानंतर मेल ID तुम्ही इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमची बर्थ डेट टाकायची आहे. तुम्ही इथे सगळं डिटेल ॲड्रेस वगैरे याच्यामध्ये तुम्हाला भरायचा आहे. आता इथे मित्रांनो तुम्ही तुमचंच लॉग इनचं IDचं जे नाव आहे, जे लॉग इन ID म्हणतो आपण, ते व्यवस्थित इथे सिलेक्ट करायचं आहे. तो नोट डाऊन ठेवा व्यवस्थित मित्रांनो, म्हणजे नंतर मिस होणार नाही. लॉग इन ID जर तुमचा मिस झाला तर तुम्हाला इथे लॉग इन परत ओपन नाही करता येणार, तुम्हाला नवीन लॉग इन करायला लागेल नाही तर मग. त्याच्यामुळे मी इथे असं टाकलेलं आहे, तुम्ही चेक करा. आणि इथे ते अवेलेबिलिटी आहे का ते एकदा चेक करा. याच्यामध्ये करू शकतो आपण अवेलेबिलिटी आहे की नाही चेक. त्यानंतर इथे पासवर्ड व्यवस्थित एक सिलेक्ट करायचा आहे. तुमचं सिक्युरिटी क्वेश्चन एक तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे पासवर्ड जर का तुमचा मिस झाला, काही झालं तर लॉग इन ID miss झाला तर तुम्ही इथे रिकव्हरी करू शकता. त्याच्यासाठी हा सिक्युरिटी क्वेश्चन आहे, तो तुम्ही लक्षात ठेवू शकता. म्हणजे तुमचं लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला नंतर अकाउंट काय पासवर्ड वगैरे विसरला तर तुम्हाला ते परत रिकव्हरी करता येईल.
हे सगळं भरल्यानंतर एकदा व्यवस्थित चेक करायचं आपण सगळं भरलं आहे ना. इथे नावामध्ये वगैरे कुठे स्पेस तर नाही ना पडला, ते एकदा बघा, कारण ते स्पेशल कॅरेक्टर वगैरे घेत नाही. तर स्पेस पडला तर त्याला स्पेशल कॅरेक्टर म्हणून ते सिलेक्ट होतं. ठीक आहे, आता आपण व्यवस्थित भरलेलं आहे, चेक केलेलं आहे एकदा, आणि मग एकदा आता आपण सबमिट म्हणूया. तिथं सबमिट झालं की आपलं लॉगिन क्रिएट झालेलं आहे. आता हे लॉगिन आपण चेक करणार आहोत आपलं कसं लॉगिन क्रिएट झाले आणि त्याच्यामध्ये परत आता रिचार्ज कसा करायचा. आता इथे ते आपण जे टाकलं होतं ते इथे कंटिन्यू टाकायचं आहे तुम्हाला. पासवर्ड आपला तुम्ही जो हे केलं लक्षात ठेवला असेल तो पासवर्ड तुम्ही लिहून व्यवस्थित ठेवा, Login ID व्यवस्थित लिहून ठेवा, तुमचा सिक्युरिटी आन्सर क्वेश्चन आहे तोही व्यवस्थित ठेवा. आता आपण ठेवले आणि इथे आता परत लॉगिन आपण आपलं Login ID आणि पासवर्ड टाकला आहे, त्याच्यामध्ये आपण आता ही कोड टाकत आहोत इथला. तर हे लॉगिन झाले. ते मित्रांनो आता आपलं हे पेज ओपन झालेलं आहे. हे आता झालं आपलं डिजिटल 7/12 ओपन. आता हे पेज वगैरे आले, सगळं आलेलं आहे. आता इथे जे आहे खाली आल्यानंतर सगळ्यात शेवटी इथे आता आपल्याकडे इथं अवेलेबल बॅलन्स झिरो. आता आपण नवीन अकाउंट काढले त्याच्यामुळे इथे काही बॅलन्स वगैरे नाही आहे. तर आता आपण हे साधारणतः असं दिसतंय, त्याच्यामध्ये आता आपण इथे रिचार्ज अमाऊंट म्हणायचं आहे. रिचार्ज म्हणल्यानंतर इथे ते तुम्हाला विचारेल की किती अमाऊंटचं करायचं आहे. साधारणतः आता तुम्ही इथं 50 रुपये जरी टाकले तरी चालू शकतात, किंवा एक साधारणतः 15 रुपये आपल्याला लागतात. तर काय तर एक आपण 50 रुपये इथे टाकतोय साधारणतः. तर इथे हे न्यू म्हणतोय आपण, याच्यामध्ये ॲक्सेप्ट म्हणतोय, त्यानंतर कन्फर्म म्हणतोय. तर ते तुम्हाला आता सगळं डिटेल्स विचारतंय. दिले ना त्या डेबिट कार्डला सिलेक्ट करायचं. इथे तुम्ही UPI म्हणजे तुम्ही जे सोयीस्कर असेल तर तुम्ही याच्यापैकी निवडू शकता. मला इथे UPI आहे म्हणून मी UPI select करतोय. तुम्ही UPI QR कोडने पण इथे करू शकता तुम्ही, तेही आहे. तुम्हाला यातलं सगळं कुठलं सोपं ऑप्शन आहे ते करू शकता तुम्ही. आता मला इथे माझा UPI ID टाकायचा आहे. मी माझा UPI ID टाकला आहे आणि ते चेक पण करता येते इथे. हे कन्फर्म बघतो एकदा बघायचं की बरोबर आहे का. आता इथे ते GST number मागताय, तर GST number आपल्याकडे नाही आहे, आपण याला कट करून टाकूया. ते ॲक्च्युली कट करायला लागते इथे, टिक मार्क ठेवायची नाही, इथे कट करून टाकायचं. आपल्याकडे नाही आहे तर डायरेक्ट आपण पे नाव म्हणायचं आहे.
तेवढं मित्रांनो लक्षात ठेवा. तुमच्याकडे GST असेल तर तुम्ही करू शकता, पण आपल्याकडे GST नाही आहे तर आपण ते तसं हे केलं आहे. आता इथून ते रिक्वेस्ट तुमच्या फोनपेवरती गेलेली आहे. आता फोनपे ॲप ओपन करून तिथे तुम्ही ते पेमेंट अप्रूव्ह केलं की तुमचं ते रिचार्ज होऊन जाईल. तर आता मी इथे एक ट्रायल तुमच्यासाठी केलेलं, त्याच्यामुळे मी हे करत नाही आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला जे झिरो बॅलन्स दिसतं तिथे तुम्ही जे पैसे पे केले आता ते तिथे येतील. त्याच्यानंतर मग आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की सातबारा कसा सर्च करायचा, कसा डाउनलोड करायचा, बाकी सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुम्ही मित्रांनो नवीन असाल, तुम्हाला हे माहीत नसेल तर तुम्ही आपला तो व्हिडिओ अगोदरचा डिजिटल सातबारा कसा डाउनलोड करायचा आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. Thank you मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद तुमचे. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याशी कनेक्टेड राहा. तुमच्यासाठी मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे अशा प्रकारचे. आणि मित्रांनो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला अजून कुठल्या वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तशी तुम्ही ती कमेंट करा, मग मी त्या पद्धतीने तो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.